इमायनगर तालुक्यात जवळपास सगळीकडेच ही निवडणुका बंद हिंगोलीमध्ये आणि उपचार माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण एक पार्थिवा आहे आमचे ऑनलाईन पद्धतीचे घरं सगळे ब्लॉग केलेलं आहे आता अजून पुढची मागणी माझी ओपनच्या घरासाठी आहे ते पण लवकरात लवकर मी मार्गी लावीत असं माझे प्रयत्न राहील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गेली आठ दिवसापासून वेबसाईटमध्ये आहेत काय सगळं प्रदच राहायचं आहे हे फक्त इलेक्शनचा स्ट्रक आहे तुम्हालाही माहीत आहे लोकांनाही माहीत आहे सगळ्यालाच माहीत आहे आणि सर्वे त्याची रोजच्या रोज घ्यायला लागेल लोक कालचं आठवण ठेवलं जाईल विचार अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं सरकारकडे काय नुकसान आहे माझ्या क्षेत्रामध्ये सहा विधानसभा येतात सहा विधानसभापैकी पाच विधानसभाचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि चिनवट सुद्धा शेतीचं खूप नुकसान आहे पण पाच विधानसभामध्ये घरबडी असेल घरात पाणी जाणं असेल लोकांचं अन्नधान्याचं नुकसान असेल शेताचं तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान जवळपास नव्वद टक्के शेती म्हणणारी जे विषय आहे शेती म्हणणारी गोष्ट सगळी नव्वद टक्के आहे मंत्री अनिल पाटील हे आज नांदेड दौऱ्यावरती आहेत त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की सरसगट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देता येणार नाही त्यांना बाकी सगळीकडे काही देता येते पण शेतकऱ्याला काही देता येणार नाही हे त्याची बोली भाषा आजची आजची नाही आहे बऱ्याच दिवसाची आहे पण देत कसं नाही हे आम्ही पाहू